सकाळचा वेळ होता. अंगणात चिमुकलीच्या हसण्याचा आवाज निनादत होता आणि तिची आई स्वयंपाकघरात काम करत असताना तिने सांगितलं, आई, मी बाहेर खेळायला चालले. त्या निष्पाप हसण्यात काहीतरी अशुभ दडलेलं होतं, जे कोणालाच जाणवले नाही. काही क्षणांनी तेच हसणं भयभीत ओरडण्यामध्ये बदललं आणि एका निष्पाप बालकाच्या आयुष्याचा अविश्वसनीय, क्रूर आणि काळजाला पिळवटून टाकणारा अध्याय सुरू झाला, ज्याने संपूर्ण कुटुंबाचं आणि परिसराचं आयुष्य बदलून टाकलं. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. 15 दिवसांपूर्वी sanjay nagar भागातील एका 4 मजली इमारतीत भाडेकरू म्हणून एक शिक्षिका आपल्या कुटुंबासह राहायला आली होती. शिक्षिका खाजगी शाळेत कार्यरत असून तिचे पती आणि 5 वर्षांची चिमुकली कन्या तिच्या सोबत राहत होती. इमारतीच्या पहिल्या मजल्यावर हे कुटुंब राहत होतं, तर तळमजल्यावर घरमालकाचा मुलगा शफीक खान राहत होता. घराच्या आसपासचा परिसर गजबजलेला आणि इतर भाडेकरूंसह सुरक्षित वाटणारा होता, पण या सुरक्षिततेच्या आभासामागे दडलेली क्रूरता कोणालाही जाणवली नव्हती. त्या दिवशी 16 एप्रिल रोजी ही चिमुकली नेहमीप्रमाणे आईला सांगून अंगणात खेळण्यासाठी घराबाहेर गेली. आई आणि वडील दोघेही घरातच होते आणि ती खेळून लगेचच परत येईल या विचारात होते. परंतु काही वेळातच सगळं बदललं. अंगणात खेळत असताना तिला चॉकलेटचा आमिष दाखवत शफीक खान याने तिला आपल्या घरात बोलावलं. त्यावेळी घरात कोणीच नव्हतं आणि हेच पाहून त्याने आपल्या विकृत प्रवृत्तीला वाट मोकळी केली. घरात आल्यावर शफीकने तिच्यावर अत्याचार केला. ही चिमुकली काही कळण्याच्या प्रयत्नही नव्हती. तिच्या शरीरावर झालेल्या अत्याचाराचं ओझं आणि मनावर बसलेला धक्का इतका मोठा होता की ती घाबरून रडत ओरडत घरात परत आली. आईने तिला जवळ घेतलं तेव्हा तिने अश्रुंत आणि घाबरलेल्या अवस्थेत घडलेल्या संपूर्ण तक्रार सांगितला. हे ऐकून आई आणि वडील हादरून गेले. त्यांनी लगेच मुलीला जवळच्या रुग्णालयात नेलं. रुग्णालयात डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर तिच्यावर लैंगिक अत्याचार झाल्याची पुष्टी केली. मुलीच्या शरीरावर जखमांचे काही हलके निशाण होते आणि मानसिक आघात खूपच मोठा होता. डॉक्टरांच्या रिपोर्टनंतर पालकांनी एक क्षणही न दडवता जिन्सी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या तक्रारीवरून पोलिसांनी लगेच गुन्हा नोंदवून तपास सुरू केला. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत शफीक खान याला अटक केली. तो 38 वर्षांचा असून अविवाहित आहे. मिळेल ती कामं करून आपला उदरनिर्वाह करतो असे पोलिसांनी सांगितले. त्याला न्यायालयात हजर करण्यात आले असता न्यायालयाने त्याला 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. या प्रकरणी उपनिरीक्षक माने तपास करत आहेत. घटनेचे गांभीर्य पाहता महिला आणि बालकल्याण समितीच्या पदाधिकाऱ्यांनाही पोलिसांनी बोलावलं. समितीच्या सदस्यांनी चिमुकलीला विश्वास घेऊन विचारलं असता तिने शफीक अंकल यानेच हे कृत्य केल्याचे स्पष्टपणे सांगितलं. तिचा जबाब अतिशय भावनिक आणि व्यथित करणारा होता. एका निष्पाप मुलीच्या तोंडून ऐकलेले हे सत्य सगळ्यांना सुन्न करून गेलं. ही घटना समजताच परिसरात संतापाची लाट उसळली. स्थानिक नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी या प्रकाराचा तीव्र निषेध करत आरोपीला कठोर शिक्षा देण्याची मागणी केली आहे.
या प्रकरणाने संपूर्ण समाजाला हादरून टाकलं आहे. मुलीच्या कुटुंबावर झालेला हा आघात भरून निघणं शक्य नाही, पण या घटनेमुळे समाजात जागरूकता निर्माण होईल आणि अशा प्रवृत्तींना आळा बसावा अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.